बघा ना, काय सुरेख चकल्या झाल्यात, मस्त एकसारख्या रंगावर तळल्या गेल्यात, अगदी काटेरी झाल्यात, पोकळ झाल्यात आणि खुशखुशीत झाल्यात. आणि बघा ना, अजिबातच तेलकट नाही. दुसरी गोष्ट म्हणजे चकली करताना अजिबातच तुटत नाही, तेलात विरघळत नाही, कडक होत नाही आणि नरमही पडत नाही. तर अशाच चकल्या दिवाळीला आपल्याला बनवायच्या आहेत ना, मग त्यासाठी काय करायचं, संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला बघावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण न्यू युट्यूबरसाठी तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्रायबर खूप महत्वाचं असतं. तर रेसिपी अगदी सोपी आहे, काही टिप्स लक्षात घ्या आणि रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी संगीता, Swad with Sangi आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्याच फराळांमधले सगळ्यात अगोदर बनवला जाणारा फराळ, तो म्हणजेच भाजणीची चकली. तर भाजणीची चकली हा घरातल्या सगळ्यांनाच आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळे इथं मी ह्या व्हिडिओमध्ये भाजणी कशी करायची आणि त्यापासून कुरकुरीत पोकळ अशी चकली कशी करायची हे तुम्हाला सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत भाजणीची चकली. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे मी घेतलेला आहे एक किलो रेशनचा तांदूळ. त्या आपण वाटीने मोजून घेणार असाल तर आपण चार वाटी रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ मी स्वच्छ असे चार ते पाच पाण्याने धुवून आणि रात्रभर फॅन खाली एकदम चांगले असे कोरडे सुकवून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे इथं आपण घ्यायची आहे अडीचशे ग्राम फुटाण्याची डाळ, म्हणजेच वाटीने बघू तर आपण इथं दोन वाट्या फुटाण्याची डाळ घ्यायची, म्हणजेच रोस्टेड चना डाळ. त्याचप्रमाणे इथं दोनशे ग्राम चना डाळ वाटीने मोजून घेतली तर एक वाटी चना डाळ घेतली, एक वाटी पोहे घेतले, त्याचबरोबर इथं अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडीद डाळ, पाव वाटी साबुदाणे आणि पाव वाटी इथं आपण धने घेतलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे इथं चार चमच मी इथं जिरे घेतले, एक चमच बडीशोप घेतलेली आहे आणि एक चमच काळी मिरी. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य आपल्या इथं मोजून घेतलेले आहे. वाटीचे प्रमाण तसेच वजनी प्रमाण मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतं त्याप्रमाणे मी तुम्हाला इथे शेअर करते. तर काय करायचंय सगळ्यात पहिले इथं मी तांदूळ फक्त धुवून आणि सुकवून घेतले. तर ह्या डाळी धुवून नाही घ्यायच्या, इथं फक्त ह्या डाळी अशा दोन तीन तीन वेळेस असं चांगल्या कपड्यांनी, असे कॉटनच्या कपड्यांनी चांगल्या पुसून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावर जे पावडर वगैरे असेल ती पूर्णपणे निघून जाते. तर अशाच प्रकारे उडीद डाळ मी पुसून घेतली, त्याचबरोबर मूग डाळ पण पुसून घ्यायची आणि चणा डाळ पण पुसून घ्यायची. हे सगळ्या डाळी अशा पुसून घेतल्या. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले पुसून आणि चांगले निवडून घेतलेले आहेत. आता आपण भाजणी करायला घेऊया. तर भाजणी करण्यासाठी जी कढई घेतो ना आपण ती जाड तळायची घ्यायची शक्यतो, म्हणजेच जे आपलं धान्य असणार ना ते भाजताना करपलं जाणार नाही आणि त्याला असं धुरकट वास येणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे थोडीशी मोठी पसरट आणि जाड तळाची कढई आपण घेतलेली आहे. कढई पहिल्यांदा चांगली अशी गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालूया हे स्वच्छ धुवून घेतलेले सुकवून घेतलेले चार वाट्या तांदूळ आणि चांगले असे मस्त फुलेपर्यंत पांढरट रंग येईपर्यंत छान असे भाजून घेऊया. आता थोड्याशा महत्त्वाच्या टिप्स सांगते. भाजणी करतानाच्या वेळी कढई एकदा चांगली गरम झाली की गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच सतत हलवत हे धान्य भाजून घ्यायचे आहे, म्हणजे छान आतमध्ये पर्यंत धान्य खरपूस असं भाजलं जातात आणि भाजणी छान रुचकर चविष्ट बनते आणि मग चकली पण चांगली अशी खमंग बनते. तर धान्य भाजताना पेशन्स ठेवून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ भाजण्यासाठी मला कमीत कमी दहा मिनिटं तरी लागलेले आहे. तर बघा हा तांदूळ मस्त असा अगदी भाजून झालेला आहे, मस्त फुललाय. जेव्हा हे तांदूळ असं भाजताना हलकं हलकं मोकळं मोकळं वाटलं ना त्यावेळेस समजून घ्यायचंय की आपला तांदूळ चांगला असा भाजून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला तांदूळ भाजून झालाय. आता ह्याला काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की भाजणीसाठी तांदूळ कोणता वापरायचा, तर त्यासाठी तुम्ही रेशनचा तांदूळ वापरू शकता किंवा कुठलाही जुना तांदूळ असतो ना तो वापरू शकतो. फक्त इंद्रायणी तांदूळ इथं वापरायचा नाहीये आपल्याला. तर अशा प्रकारे आपला तांदूळ भाजून झाला. आता आपण चण्याची डाळ भाजायला घेऊया. तर चण्याची डाळ पण मस्त अशी हलके फुलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं ही डाळ अशीच परतवून परतवून चांगली अशी भाजून घेतली. मस्त थोडे थोडेसे असे डाग यायला लागले. अगदी फुटाण्यासाठी तुडतुडीत अशी डाळ ही भाजायची आहे. मस्त आपली तुडतुडीत डाळ भाजून झाली, हिला पण आपण तांदळावर काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण मूग डाळ भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल का सगळ्या डाळी एकत्र भाजल्या तर नाही चालणार का, तर नाही चालत, कारण डाळीचा आकार असतो ना तो लहान मोठा आहे. कारण चण्याची डाळ थोडी मोठी असते, मग ती भाजायला थोडा उशीर लागतो आणि मुगाची डाळ थोडी बारीक असते, मग ती लवकर भाजून जाते. तर अशा प्रकारे सगळे जे धान्य आहेत ना ते आपण एक एक सेपरेटच भाजून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं मूग डाळ आणि उडदाची डाळ तुम्ही एकत्र भाजली तरीही चालेल, पण मी शक्यतो सगळ्या डाळी वेगवेगळ्याच भाजून घेते. तर बघा ही पण हलके फुलक्या रंगावर अशी थोडीशी ब्राऊन झाली, अशी भाजून घ्यायची खरपूस. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भाजूया पोहे. तर पोहे पण एकदम साधारणतः दोन ते तीन मिनिटं फक्त कडक होईपर्यंत, एकदम क्रंची होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी गरम झाल्या का ह्या काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये घेऊया पाऊण वाटी उडीद डाळ. उडीद डाळ पण एकदम कमी मंद आचेवर अशी परतून परतून अशी सतत परतून भाजून घ्यायची. उडीद डाळ परफेक्ट भाजली कशी गेली हे ओळखण्यासाठी मस्त असा खरपूस त्याचा सुगंध आला म्हणजेच उडीद डाळ चांगली भाजली गेली. तर बघा अशा प्रकारे तीन ते चार मिनिटात मस्त अशी उडीद डाळ भाजून झालेली आहे. आता हिला पण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये घेऊया आपण ह्या दोन वाट्या डाळ्या म्हणजेच रोस्टेड चणा डाळ. रोस्टेड चणा डाळ आपल्याला भाजायची नाहीये कारण ती ऑलरेडी पूर्ण रोस्ट झालेली आहे. फक्त हिला गरम करून घ्यायची, जेणेकरून हिच्यामध्ये जर थोडाफार मॉइश्चर असेल ना तर तो निघून जातो. तर अशा प्रकारे सतत हलवत दोन ते तीन मिनिटभर फक्त मी हिला परतून घेतलेला आहे, गरम करून घेतला, हाताला चटका लागला की लगेच काढून घ्यायचे ह्याच्यामध्ये. आणि आता त्याच कढईमध्ये घेऊया आपण पाऊण वाटी साबुदाणा. साबुदाणा पण साबुदाण्याला पण जास्त असं भाजून घ्यायची गरज नाहीये, थोडासा तो कडक करून घ्यायचे, साधारणतः एक ते दीड मिनिटभर. बघा अशा प्रकारे त्याला पण असा चटका लागायला लागला थोडासा हाताला की आपण ह्याला पण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण घेणार आहोत हे शेवटचे आणि लास्टचे स्पायसेस, म्हणजेच एक चम्मच इथं काळी मिरी, त्याचबरोबर दोन चम्मच जिरं आणि एक चम्मच बडीशेप. थोडेसे हलके अर्धा मिनिटभर परतून घेऊया आणि त्यामध्ये घालूया आपण इथं पाऊण वाटी धने. धने मी शेवटी का घालते, कारण धने पटकन असे भाजले जातात म्हणून धने शेवटी घालायचे. अगदी सुगंध सुटला ह्या मसाल्यांना की आपण लगेचच काढून घेऊ. तर बघू शकता मस्त खमंग आपली भाजणी तयार आहे. इथं हिला थोडंसं थंड करून घेऊया आणि चांगल्या हाताने सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. हे जिन्नस चांगले मिक्स करून झाले का परत हिला मस्त पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. एका पसरट तुम्ही कॉटनच्या कपड्यावर ठेवलं तरीही चालेल किंवा परातीमध्येच ठेवलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मस्त पूर्ण आपली भाजणी थंड झाली की तिला आपण दळून आणायचं. तर दळून आणताना एक काळजी घ्यायची, तर ही भाजणी दळताना गव्हावर वगैरे दळायची नाही, तर शक्यतो आपण ही ही भाजणी बाजरीवर किंवा ज्वारीवर दळली तर चालेल, किंवा आपण साधी घरघंटी असेल ना आपल्याकडं तर तिच्यावरच शक्यतो दळा. तर माझ्या घरी वरती ताई राहते, जवळच राहते, मी भाजणी तिच्याकडूनच मस्त अशी दळून आणली. तर बघा ही भाजणी दळून आणली. आता आपण चकल्या करायला घेऊया. तर चकलीसाठी मी इथं घेतलेला आहे चार वाटी भाजणी, त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ, दोन मोठे चमच पांढरे तीळ, त्याचबरोबर एक चमच ओवा. तर इथे मी घेतलेला आहे दोन चम्मच काश्मीरी चिली पावडर, दोन चम्मच आपला लाल तिखट नॉर्मल, त्याचबरोबर पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे आणि थोडीशी चकली चटपटीत होण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक चम्मच कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा टाकून तर बघा एक नंबर चकलीची टेस्ट होते, भारीच होते. अशा प्रकारे सगळं साहित्य बघून झालंय. आता आपण चकल्या बनवायला घेऊया. तर चकली बनवण्यासाठी आपण काय करायचं, एक मोठी परात घ्यायची, त्यामध्ये हे चार वाटे भाजणी घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे साधारणतः दोन चम्मच, आणि त्याचप्रमाणे इथं आपण घालणार आहोत हे मोठे दोन चम्मच तीळ. तीळ पण आपण प्रमाणातच घालायचे, नाहीतर आपल्या चकल्या तुटतात. अशा प्रकारे आपण दोन चम्मच तीळ घेतलेले आहे. त्याचप्रमाणे एक चम्मच आपण ओवा घेतला, तो चांगला असा हातावर क्रश करून घ्यायचा आणि मग घालायचा, म्हणजे चांगला फ्लेवर त्याचा उतरतो. त्याचप्रमाणे आपण हे लाल तिखट आणि काश्मीरी चिली पावडर घातलेले आहे, ह्याचं प्रमाण पण आवडीनुसार घालायचं आहे. आणि एक चम्मच आपण इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे सगळं जिन्नस पहिल्या कोरड्या पिठातच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तेलाचं मोहन. तर तेलाचं प्रमाण कसं घ्यायचं, आपण चार वाटे इथं भाजणी घेतलेली आहे ना, तर चार चमच आपण इथं तेल घेणार आहोत, म्हणजेच पाऊण वाटी घेणार आहोत. तर बघा तेल चांगलं असं कडकडीत धूर निघेपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं. असा धूर सुटला की आपण हे तेलाचं मोहन आहे हे सगळ्या मिश्रणावर पेरून असं पसरवून घ्यायचं. तर बघा एकसारखं असं पसरवून झालं. आता हे थोडं जास्तच गरम असतं, त्यामुळे असं चमच्याने असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून झालं, थोडंसं थंड झालं की हाताने आपल्याला ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा शकता तुम्ही अशा प्रकारे चांगलं असं हातावर चोळून चोळून असं मिक्स करायचंय, जेणेकरून हे तेलाचं मोहन आहे ते सगळ्या आपल्या कणाकणाला, ह्या पिठाच्या कणाकणाला पूर्णपणे लागलं जाईल. तर बघा अशाच प्रकारे पूर्ण असं आपल्याला हातावर चोळून मस्त असं हे तेलाचं मोहन पसरून झालंय. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा पिठाची कन्सिस्टन्सी बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, म्हणजे ज्या चकला असतात त्या आपल्या एकदम खुशखुशीत कुरकुरीत होतात, अजिबातही चिवट होत नाही किंवा तेलही जास्त शोषून घेत नाही. तर बघा अशाच प्रकारे आपल्याला हे तेलाचं मोहन सगळं पसरून झालंय. आता काय करायचंय, चांगलं असं गरम कडकडीत पाणी तापून घ्यायचंय. पाण्याचं प्रमाण जर चार वाटे आपल्याला इथं आपण भाजणी घेतली असेल तर मी इथं तीन वाटे पाणी गरम करायला ठेवते. पाणी चांगलं गरम करूया. पाणी इथपर्यंत गरम करायचंय म्हणजे उकळी तर आणायची नाहीये पाण्याला, पण कडक पाणी गरम व्हायला पाहिजे. ते कसं ओळखायचं तर हळूहळू पाण्याला अशा बुडबुडे यायला लागले ना, समजा आपलं पाणी चांगलं असं कडक तापलंय, तर पाणी टाकताना मात्र पहिल्यांदा एक वाटी अशी टाकायची आहे पाणी, त्याच्यावर चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर गरजेपुरतं आपल्याला पाणी थोडं थोडंसं टाकून एक मऊसूद असा चांगला असा गोळा, घट्टसर पण मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण चांगलं पीठ भिजवून झालेलं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे आणि हा गोळा तयार करून घेतला. तर बघा पिठाचा रंग बघा एकदम जबरदस्त, ह्याच्यावरूनच तुम्हाला समजेल का चकल्या कितपत भारी होतील, कशा कलरफुल होतील ते. तर बघा अशा प्रकारे घट्टसर पण मऊसूद असा पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. ह्याला दहा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवू, म्हणजे पीठ चांगलं असं मुरलं जाईल. तर आपण पीठ चांगलं असं भिजतंय तोपर्यंत आपण काय करायचंय, इथं मी एक लिटर तेल घेते, चांगलं असं गरम करून घ्यायचंय. तर तेल गरम करायला थोडा वेळ लागेल आणि आपलं चकली पडायला पण वेळ लागेल, म्हणून मंद आचेवर हे तेल गरम होऊ द्यायचं. आणि इकडं मस्त एक पितळाचा सोऱ्या घ्यायचा, म्हणजे चकली पात्र घ्यायचं आणि ते कसं ठेवायचं, त्याची जी स्टारवाली जी अशी चकलीचं जे प्लेट असते ती कशी ठेवायची तर बघा तुम्ही, तुम्हाला मी सांगते. ह्या प्रकारे आता आपण ह्या चकलीचा साचा मस्त घासून आणि स्वच्छ असा कोरडा करून घेतलेला आहे. आता हे बघा चकलीची जी साईड आहे ना, खरबरी साईड आहे ना, ती आपण बाहेरच्या साईडला ठेवायची आणि जी प्लेन आहे ना ती मधच्या साईडने. ह्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे जे आपलं चकलीचं पीठ आहे ना ते ह्याला चिपकणार नाही आणि चकली पाडताना मस्त अशा चकल्या पाडल्या जातील आणि त्या तुटणारही नाही. तर अशा प्रकारे सगळ्या बाजूला थोडंसं तेल लावून घेतलं. आणि मेन म्हणजे तेल लावण्याचं कारण काय आहे तर ती पटकन अशी आपली फिरवली जाते, त्याला असं जास्त प्रेशर द्यावं लागत नाही आपल्याला, पटकन सरसरीत असे चकल्या पाडल्या जातात. तर अशा प्रकारे साचा लावून झालाय. आता आपलं दहा मिनिटं पण झालेले आहेत, पीठ पण चांगलं असं भिजलं गेलेलं आहे आपलं. आता काय करायचंय तर ह्या पिठाचा आपल्याला एक भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे जेवढा सोऱ्यामध्ये बसेल ना तेवढा आपण भाग काढून घ्यायचा. पण त्या अगोदर चांगलं पीठ एकदा परत असं चांगलं मिक्स करून घेऊया, कारण इथं थोडंसं पीठ चांगलं असं मुरलं गेलंय म्हणून पाण्याचा अंश थोडा कमी झालाय. तर आपल्याला गरजेपुरतं थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ एकदम चांगलं असं भिजवून घ्यायचं. तर एकदा चांगलं पीठ मळून झालं, आता आपण त्या पिठामधला एक भाग असा काढून घेऊया, त्याला थोडंसं पाण्याचा हात लावूया आणि सॉफ्ट असं तयार करून घेऊया. सॉफ्ट गोळा आपण ह्या सोऱ्यामध्ये भरायचा आहे आणि आपण चकल्या पाडायला घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे घट्टसर असा ह्या सोऱ्यामध्ये पीठ भरायचं आहे, अजिबात ही पोकळी निर्माण नको व्हायला, नाहीतर चकल्या पाडताना ते तुटतील. तर घट्टसर असं पीठ भरून झालेलं आहे. आता चार वाट्या घ्यायच्या आहेत, चार प्लेटा घ्यायच्या, त्या प्लेटांवर उलट्या बाजूने ठेवायच्या आणि मस्त अशा गोलाकार चकल्या पाडायला घ्यायच्या.
चकली पाडताना स्टार्ट अशी करायची, ती जास्त वरती पण सोऱ्या धरायचा नाही आणि जास्त खालती पण धरायचं नाही, कारण वरती तुम्ही जास्त सोऱ्या धरला तर तो त्या चकल्या तुटणार. असे मधोमध असं चकलीचं हे पात्र धरायचं, तसं सोऱ्या धरायचा आणि हळूवार असे गोलाकार तीन तीन राऊंड पाडून ह्या चकल्या तयार करून घ्यायच्या. तर बघा मस्त अशी चकली काटेरी आपली पडते ना, भारीच दिसते. पण असे तीनच राऊंडच्या मी चकल्या पाडून घेते, म्हणजेच त्या टाकताना असे तुटणार पण नाही आणि जास्त बारीक आणि जास्त मोठी पण अशी वाटणार नाही. तर अशा प्रकारे मस्त चकली वाटून घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल का चकली पाडताना थोडीशी तुटते, तर काय करायचं, परत एकदा पीठ थोडंसं पाण्याचा हात लावून एकदा भिजवून घ्या, मळून घ्या चांगलं आणि मग अशा चकल्या पाडायला लागा. तर माझ्या चकल्या मस्त अशा पडतायत, व्यवस्थितच झालेल्या आहेत. बघा अशा प्रकारे चारही चकल्या माझ्या पाडून झाल्या. आता आपण तेलाचं टेम्परेचर चेक करूया, तेल कसं तापलंय हे ओळखायचं आपल्याला. तर मीडियम हीटवर आपण तेल कडकडीत असं तापून घ्यायचंय. नरम तेलामध्ये चकल्या सोडायच्या नाही, नाहीतर चकल्या पूर्णपणे फिसकटतील आणि ते चामट अशा चकल्या होतील, तुमच्या कुरकुरीत चकल्या अजिबातच होणार नाही. प्लस ते तेल पण जास्त खातील. तर बघा मी थोडंसं चकलीचं जे पीठ होतं ते टाकून बघितलं, काही सेकंदातच ते वरती आलं, म्हणजे आपलं तेल परफेक्ट असं तापलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये हळूवार असे प्लेट उचलायची, हातावर ठेवायची ती चकली उलट्या बाजूने आणि हळूहळू अशी सोडायला घ्यायची. तर बघा मस्त अशी अजिबात आपली चकली सुटतही नाही आणि तेलामध्ये विरघळतही नाही. ह्याच्या अर्थ आपलं भाजणी आणि आपल्या त्याच्यानंतरचं पाण्याचं जे प्रमाण होतं ते परफेक्ट बसलेलं आहे. अशाच प्रकारे जास्त पण चकल्या आपल्याला सोडायचे नाही, साधारण चार चार चकल्या मी इथे सोडलेल्या आहेत. बघा अगदी बुडबुडे यायला लागले. ह्या बुडबुड्या कमी झाल्याशिवाय ह्याला टच करायचं नाही, नाहीतर चकली तुमची तुटू शकते. तर बघा अशाच प्रकारे साधारणतः दोन मिनिटभर मीडियम गॅसवर ह्या चकल्या आपल्याला एका साईडने अशा बुडबुड्या कमी होईस तोपर्यंत ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपण हिला टर्न करून घेऊया. बघा बुडबुड्या कमी झाल्या का त्याच्यानंतरच टर्न होऊ द्यायच्या, म्हणजे पहिल्यांदा आपली चकली पूर्णपणे सेट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण तिला टर्न करून घ्यायचे. एकदमच बुडबुडे कमी झाले, आता आपण ह्याला टर्न करून घेऊया आणि दुसरी बाजू पण पूर्णपणे बुडबुड्या जाईपर्यंत फ्राय करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली चकली कुरकुरीत मस्त अशी तयार झाली. कलर बघा एकच नंबरचा कलर आलेला आहे. हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे पहिली बॅच आपली तळून झाली. आता दुसरी बॅच तयार करायला घ्यायची. तर चकल्या पाडताना सगळ्या एकत्रच चकल्या पाडून ठेवायच्या नाहीयेत, नाहीतर काय होतंय ती पहिल्यांदा ज्या आपण चकल्या पाडतो ना त्या सुकल्या जातात आणि तेलात सोडतो ना तेव्हा त्या पूर्णपणे तुटतात. तर काय करायचं, जेवढ्या आपल्याला चकल्या तळायच्या असतील ना तेवढ्याच पाडून घ्यायच्या चकल्या आणि त्यानंतर दुसऱ्या चकल्या पाडायला घ्यायच्या. चकली आपण सोडून झाली ना तर शेवटचं जे टोक असतं ना ते चांगलं हाताने असं दाबून घ्यायचं, म्हणजे चकली तेलात सोडताना ती सुटणार नाही. तर बघू शकता तुम्ही दुसरी बॅच पण तयार करून झालेली आहे. आता मात्र तेलाचं टेम्परेचर थोडंसं असं वाढवून घ्यायचंय आणि मग ह्या चकल्या सोडायच्या, म्हणजे मस्त अशा कुरकुरीत होतात. तर दुसरी पण बॅच अशीच आपली चांगली अशी तळून गेलेली आहेत.
पूर्ण एक किलोच्या भाजणीच्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा ना, खुशखुशीत कुरकुरीत भाजणीच्या चकल्या आपल्या तयार आहेत. दिवाळी जवळ आली की घरभर दळवतो तो सुगंध तळलेल्या चकल्या, करंज्या, शंकरपाळ्याचाच. आणि ही खास माझी भाजणीची चकली बाहेरून एकदम क्रिप्सी आणि आतमधून एकदम सॉफ्ट अशी. ही बघा, एक चकली तुम्हाला तोडून दाखवते. बघा ना, कसली खुशखुशीत झाली ना. तोडली की कटकट असा आवाज आणि तोंडात घेतली का मस्त असा खमंग त्याचा सुगंध, चव, अगदी दिवाळीची चव. घरभर आनंदाचं वातावरण, गंध आणि हा छोटासा स्नॅक. बस, दिवाळीची सुरुवातच हिच्यानेच. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही चकली आणि आपल्या घरात पसरवा मस्त पारंपरिक दिवाळीचा सुवास. कारण दिवाळी म्हणजे फक्त दिवे नाहीत, ती आहे चवींचा, प्रेमांचा आणि आनंदाचा सण. तर काय मंडळी, आवडली ना ही chakali chi recipe? अपेक्षा करते नक्कीच आवडली असेल. आणि हो, आवडली ना तर एकदा नक्की बनवून बघा आणि तुमची चकली कशी होते हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच माझे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.